बातमी आहे कागल आगारमधून निघणाऱ्या रंकाळा निपाणी या एस टीची. एस टीच्या वेळेत मार्गस्थ झाली. प्रवाशांनी भरलेल्या एस टीमध्ये वाहक असणारे श्री श्रीमंत शंकरराव घोरपडे राहणार कागल यांना एस टीमध्ये सोन्याचा नेकलेस मिळाला. त्यांनी प्रामाणिकपणे तो नेकलेस कागल व्यवस्थापक यांच्याकडे जमा केला. रंकाळा निपाणी बस क्रमांक एम एच चौदा अठ्ठावीस सेहेचाळीस यावर ड्युटी करत असताना बसमध्ये ड्युटीवर असताना अठ्ठावीस तारखेला त्यांना तो नेकलेस मिळाला होता. सदर नेकलेस ज्या प्रवासाचा होता त्या सौ पूनम एकनाथ पाटील राहणार कुर्ली तालुका चिकोडी त्या आज कागल आगार येथे येऊन हार आपल्या ताब्यात घेतला. यावेळी कागल आगार व्यवस्थापक संदीप पाटील, वाहतूक नियंत्रक अरुण लाड, वाहतूक नियंत्रक प्रताप घाडगे, अनिल चव्हाण यांच्या उपस्थितीत सदर महिला प्रवासी यांना नेकलेस ताब्यात दिला व वाहक श्रीमंत घोरपडे राहणार कागल यांचा एस टी महामंडळानं प्रामाणिकपणे कर्तव्य केल्याबद्दल सत्कार करण्यात आला. तसेच एस टी महामंडळाची प्रतिमा जनमानसात उंचावल्याबद्दल अभिनंदन करण्यात आलं. श्रीमंत घोरपडे सरकार यांच्यावर परिसरातून कौतुकाचा वर्षाव होतोय. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.